दोन ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. ते ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे त्याचा परिणाम, कारण त्यांनी एक म्हटलंय मराठीची अस्मिता, मराठी माणसाला म्हणजे जर अस्मिता टिकवायची असेल त्यांनी खरं महायुतीसोबत न जाता आम्हाला साथ द्या असं आव्हान त्यांच्याकडनं केलं जातंय.
हा,
खरोखर ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने महायुतीला त्याचा फटका बसेल का?
तर मला तरी वाटते नाही फटका बसणार, कारण मराठी अस्मिता, आता मी मराठीच आहे ना, जर मला आज भारतीय जनता पक्ष एवढा नॅशनल पक्ष आहे, त्या पक्षाने जर देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आमचे, त्यांनी जर मला ह्या जागेवरती निवडणूक लढवण्यासाठी दिलं तर मराठी माणसालाच पुढे केलं ना त्यांनी.
हां, अच्छा, हां, हां.
मग त्याचा असं मला नाही माझे विचार वाटत की त्याने काहीतरी फरक पडेल असं, कारण बी एम सी आज एवढी वर्ष तुमच्या हातात होती, तर काहीतरी तुम्ही केलं असतं काम बी एम सीचं, किंवा कुठेतरी लोकांच्या घराघरात पोचून त्यांच्या समस्या जर निवारण केलं असतं त्या समस्याचं, तर आज तुम्हाला ही वेळ आली नसती लोकांना असं आवाहन करून सांगायची की बाबा आम्ही एकत्र आलो तर आमच्याकडे बघा.
थोडक्यात एक मराठी कार्ड खेळायची गरज पडली नाही तुम्हाला असं म्हणायचं थोडक्यात.
हा, आज आज का गरज पडली त्यांना ही मराठी कार्ड खेळायची?
मराठी कार्ड खेळायची. अच्छा,
काय गरज आहे? गरजच नाही ना. आज मुंबई सगळ्यांची आहे, तुमची आमची सगळ्यांची मुंबई आहे, पण त्याच्यामध्ये हे कार्ड खेळायची गरज नाही.
हां. मुंबई महापालिका मिळवण्यासाठी ठाकरे बंधूंना मराठी कार्ड खेळावं लागलं. काय खेळावं लागतं हे? काय वाटतं तुम्हाला?
काय खेळावं लागतं म्हणजे मला तर असं वाटतं की त्यांनी मराठी कार्ड खेळूच नाही, कारण मराठी कार्ड खेळण्यासारखं असं काय चुकीचं झालं इकडे?
अच्छा,
मराठी माणसावर कुठे अन्याय झालाय? मराठी माणसावरती अन्याय पंचवीस वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे, जर पंचवीस वर्ष तुम्ही असं काही करून दाखवलं असतं की त्याने मराठी माणसावरती अन्याय होईल असं वाटलंच का तुम्हाला? म्हणजे माझं असं वैयक्तिक मत आहे, मराठी माणूस इथून बाहेर का गेला, मग हा विचार का नाही तुम्ही केला?
हां, बरोबर.
आणि आज पंचवीस वर्षानंतर जेव्हा भारतीय जनता पक्ष हा एवढा मोठा पक्ष, नॅशनल वाईज पक्ष आहे, नरेंद्र मोदी साहेबांनी आज भारतभर जो इन्फ्रास्ट्रक्चर केलेला आहे, त्यांच्या जोडीला आमचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, यांनी मिळून आज महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय आज बघतोय आपण. आज मी एक बिझनेसमॅन आहे, सो मला माहिती आहे आज महाराष्ट्राची आधीची सुरुवात कशी होती आणि आज आहे या दोन मातब्बर लोकांनी कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र आमचा, खूप वरच्या स्तरावरती गेला. आज मेट्रो झाली आहे, त्याच्यानंतर आज ब्रिजेस झाले आहेत आपल्याकडे, चांगले चांगले इन्फ्रास्ट्रक्चर झालेले आहेत, चांगले चांगल्या सवलती आपल्याला दिल्या गेल्या आहेत. आज महिलांसाठी, बेरोजगार महिलांसाठी जी योजना होती त्या योजना चालू आहेत आपल्याकडे. त्यामुळे हे जे आता जे सांगतायत नाही की मराठी कार्ड खेळू आम्ही, तर लोक त्यांच्या भूलथापांना नाही आता बळी पडणार.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsup marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.